लोकहित मंचाच्या वतीनं शामरावनगर येथे रास्ता रोको आंदोलन, उघड्यावर पडलेल्या जीवघेण्या गटारीवर त्वरित झाकण बसवा, मनोज भिसे. SANGLI महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक पंधरा आणि अठरामध्ये मुख्य रस्त्यावर उघड्यावर पडलेल्या गटारीवर झाकण नसल्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता असल्याने स्थानिक नागरिकांच्या मदतीनं लोकहित मंचाच्या वतीनं महापालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलं आहे. लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्या नेतृत्वाखाली शामराव नगरकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर अनेक महापालिका प्रशासनाच्या वतीनं कामं सुरू आहेत, परंतु स्थानिक ठेकेदारांकडून कामे तशीच अर्धवट ठेवली जात आहेत. मुख्य रस्त्यावर असणाऱ्या गटारीवर गेल्या सहा महिन्यापासून अद्याप झाकण बसवण्यात आलेलं नाही. त्यामुळे या ठिकाणी वारंवार वाहन चालकांना, शाळकरी मुलांना, वयोवृद्ध लोकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. यामध्ये पडून एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतरच महापालिका प्रशासनाला जाग येणार का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी रास्ता रोको आंदोलन केलं असून येत्या दोन दिवसात हे काम पूर्ण न झाल्यास महापालिका हद्दीतील सुरू असलेले सर्व विकास कामे बंद पाडू असा इशारा यावेळी दिला गेला. आणि यावेळी सामाजिक कार्यकर्ते रज्जाक नाईक, नदाफ पेंटर, शाहरुख सनदी, उमार नाईक, संजय पावसकर, इरफान खाटीक, गणेश थोरवे, सतीश काशीद, मजर मुल्ला, राधाकृष्ण चावला, युनुस जमादार, मलिक बेपारी, अमित कांबळे इत्यादी स्थानिक नागरिक उपस्थित होते.
SANGLI जिल्हा मुख्य रस्ता म्हणजे शामरावनगर आहे. गेले सहा महिने झाला हा किती मोठा खड्डा पडला आहे. आज आम्ही लोकहित मंचच्या वतीने तर रास्ता रोको आंदोलन केलं आहे की ह्याबाबत कोणतेही महानगरपालिकेचे बांधकाम विभागाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करतात. आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे की SANGLI मिरज महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त शुभम गुप्ता साहेबांना की हा खड्डा तातडीने बुजवा, अन्यथा लोकहित मंचच्या वतीने SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात जे रस्ते चालू आहेत ते सगळे काम आम्ही बंद पडू. येत्या काही दिवसात हा खड्डा जर नाही जर मुजवला, सगळी जी विकास कामं महानगरपालिका क्षेत्रात आहे ते बंद पडण्याचा आम्ही इशारा लोकहित मंचच्या वतीने देतो की वेठीस धरण्याचं काम शामरावनगरमधील नागरिकांना हे प्रशासन करते आणि हे अधिकारी करतात. की कोणतेही अधिकारी या गोष्टीकडं लक्ष देत नाहीत. एखाद्याचा बळी जर गेला की अधिकारी किती निर्लज्जपणे महानगरपालिकेचे बांधकाम विभागाचे आहे की एखाद्या बळी लहान मुलं जर बळी गेला याला जबाबदार कोण असेल तर महानगरपालिका प्रशासनातील बांधकाम विभाग आमचा साफ आरोप आहे की लोकहित मंचचा तेच जबाबदार पूर्ण आहेत आणि आयुक्तांनी याची तातडीनं दायित्व आयुक्त साहेबांनी घ्यावी आणि हा खड्डा नाही जर मुजवला तर महानगरपालिका क्षेत्रातील सर्व जी विकास कामं चालू आहे ते बंद करण्याचा इशारा आम्ही लोकहित मंचावतीने देत आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.